नमस्कार, मी प्राध्यापक डॉक्टर राजदत्त रासुलगीकर नवभारत न्यूज एक्सप्रेसमध्ये आपणा सर्वांचे सहर्ष स्वागत करतो. सध्या जिल्हा परिषद आणि पंचायत समिती निवडणुकांची रणधुमाळी जोरात सुरू आहे. त्या दृष्टीने प्रत्येक उमेदवार आणि त्यांचे कार्यकर्ते निवडून येण्यासाठी धडपड करीत आहेत. त्या दृष्टिकोनातून आणि त्या पार्श्वभूमीवर आम्ही प्रत्येक उमेदवाराला आमच्या स्टुडिओमध्ये बोलून त्यांच्या भावना आपल्या प्रेक्षकांपर्यंत पोहोचवण्याचा आम्ही प्रामाणिक प्रयत्न करीत आहोत. आज आपल्या स्टुडिओमध्ये मंद्रुप जिल्हा परिषद गटातील काँग्रेसचे उमेदवार सौ सना कौसर महमद शेख यांचे पती महमद शेख हे आज उपस्थित आहेत. ते एक कुशल पत्रकार आहेत आणि काँग्रेसचे जिल्हा सचिव आहेत. आज आपण त्यांच्याशी हितगुज साधणार आहोत. नमस्कार.
नमस्कार सर.
आमच्या प्रेक्षकांना आपल्याबद्दल थोडक्यात परिचय द्या.
नमस्कार, मी पत्रकार तथा जिल्हा सचिव काँग्रेस कमिटीचा मोहम्मद शेख. आज या ठिकाणी सर्वप्रथम मी नवभारत न्यूज एक्सप्रेस या स्टुडिओमध्ये येऊन ह्यांना शुभेच्छा देतो आणि ह्यांचा आभार मानतो, कारण माझ्यासारख्या सामान्य व्यक्तीला सुद्धा त्यांनी या स्टुडिओमध्ये बोलवून माझी मुलाखत घेत आहेत. हे खूप गरजेचं होतं आणि तुम्ही घेत आहात सर.
धन्यवाद. आतापर्यंत काँग्रेस पक्षामध्ये आपण किती वर्ष कार्यरत आहात आणि कोणकोणत्या प्रकारची कामे आपण केलेली आहेत, थोडंसं आमच्या प्रेक्षकांना सांगा.
तसा सर मी सुरुवातीपासून आम्ही काँग्रेस पक्षासोबतच आहोत. याचं कारण म्हणजे काय, या देशाला घडवण्यासाठी काँग्रेसने जे योगदान दिलेलं आहे ते कुणीही दिलेलं नाही सर.
हो
दीडशे वर्ष काँग्रेसने या देशाची सेवा केलेली आहे, या देशासाठी बलिदान दिलेलं आहे. या देशाला घडवण्यासाठी अनेक स्वातंत्र्य सेनानी असेल ह्यांनी आपले योगदान दिलेलं आहे. काँग्रेस हे धर्मनिरपेक्ष विचारसरणीचा पक्ष आहे. या पक्षामध्ये जात, धर्म, पात, पंथ असला कोणताही भेदभाव नाही, श्रीमंत गरिबांचा भेदभाव नाही. हा पक्ष सर्व देशातील सर्वांना घेऊन चालणारा पक्ष आहे. जसं आपण बागेमध्ये बघतो, एक बगीचा असतो, त्या बगीचेमध्ये सर्व प्रकारचे फुलं असतात, त्याप्रमाणे काँग्रेसने या देशामध्ये सर्व जाती धर्मांना, अनेक परंपरा असणाऱ्या या सर्वांना सोबत घेऊन जाण्यासाठी एक विचारसरणी दिलेली आहे. ते काँग्रेस एक विचार आहे सर महत्त्वाचा. म्हणजे तो पक्ष जरी असला तर तो विचार महत्त्वाचा आहे, विचारामुळे तो टिकून राहिलेला आहे आतापर्यंत.
सध्या अनेक पक्षातील कार्यकर्ते, नेते मंडळी भाजप पक्षामध्ये प्रवेश करीत आहेत आणि निवडणूक लढवण्यासाठी इच्छुक असतात, पक्षामध्ये मोठ्या प्रमाणात तिथे भरती होत आहे. आपल्याला काय सांगायचं आहे या माध्यमातून, म्हणजे नेमकं त्यांना संदेश, जे पक्ष सोडून जात आहेत त्यांना काय संदेश द्याल आपण?
खरं म्हणजे सर तुम्हाला सांगायचं म्हणजे दोन हजार चौदा पूर्वी जे अटलजीची भाजपा होती ती एक तत्वनिष्ठ होती.
त्यांनी तुम्ही बघितलं असेल, एक खासदार कमी असताना सुद्धा त्यांनी पंतप्रधान पद नाकारलं.
नाकारलं.
पण ही दोन हजार चौदा नंतरची जी भाजप आहे ही तोडा फोडा राज्य करा जे इंग्रजांची नीती होती तेच ह्यांची नीती आहे. दोन हजार चौदा पूर्वी जे त्यांची प्रचाराची यंत्रणा होती त्या त्यामध्ये त्यांनी सर्वात मोठा विषय उचलला होता भ्रष्टाचाराचा. त्यामध्ये काँग्रेसचे मोठमोठे नेत्यांचे त्यांनी नावं घेतले होते आणि मोठमोठे मैदानामध्ये त्यांनी आंदोलनं करून काँग्रेसला बदनाम करण्याचं काम केलं होतं. त्यामध्ये अण्णा हजारे असतील, समाजसेवक बाबा रामदेव असतील, या सर्वांचा त्यांनी वापर करून घेतला होता. पण आज काळ बघितला असेल, भाजप हे काँग्रेसमय झालेलं आहे. भाजपामध्ये आता तुम्ही बघितलं सत्तर टक्के लोक हे काँग्रेसचे आहेत, सगळे आहेत आणि चांगले पदावर ते गेलेले आहेत.
काँग्रेसचे जास्त नेते मंडळी आहेत.
म्हणजे भाजपाचे विचार कुठेतरी थांबलेले आहेत आणि भाजपा ही काँग्रेसयुक्त झाली आहे, ज्यांनी ते काँग्रेस मिटवायचा प्रयत्न करत होते. याचं कारण काय, काँग्रेस कधी मिटत नसते. काँग्रेसने देशाला घडवण्याचं काम केलेली काँग्रेस ही जनता त्यांचा उपकार कधी विसरू शकत नाही.
काँग्रेस पक्षाने जे आपले कट्टर समर्थक आहेत, उमेदवार आहेत, कार्यकर्ते आहेत, त्यांना न्याय देण्याचा प्रयत्न तिकिटाच्या माध्यमातून केलेला आहे.
Yes yes.
तर आपण आता आपल्या समोर जे दिग्गज लोक आहेत इतर पक्षातले, त्यांच्यासमोर खूप मोठं तुम्हाला आव्हान आहे. तर तुम्ही काय प्रयत्न करताय त्या दृष्टीने, निवडून येण्याच्या दृष्टीने तुमचे काय प्रयत्न आहेत?
सर्वात महत्त्वाचा विषय, तुम्ही आता ह्या प्रश्ना अगोदर एक प्रश्न केला होता, सर्वजण भाजपमध्ये जात आहे.
हम्म
मी एक म्हणतो, एक अभंग आहे मोहम्मद रफींचा, सुख के सब साथी दुख में न कोई.
नको.
या काँग्रेसनं या सर्व नेत्यांची ओळख करून दिली, यांना घडवलं, यांना सगळ्या बाबतीत मजबूत केलं. पण आज थोडे दिवस काँग्रेससाठी थोडं संकटाचे दिवस आले तर हे लोक पक्ष सोडून स्वतःच्या स्वार्थासाठी, फक्त सेवासाठी नाही, सेवा ही कुठेही राहून करता येते, सेवा ही विरोधी पक्षात बसून सुद्धा करता येते, फक्त ह्यांना सत्तेच्या लालचीपोटी सगळे ह्यांचे जे काही आहे हे वाचवण्यासाठी, भ्रष्टाचार जे काही आरोप आहेत त्यांचे हे मिटवण्यासाठी, म्हणजे भाजप म्हणजे एक वॉशिंग पावडर निर्माणाची एक जाहिरात होती, त्याप्रमाणे जे इतर पक्षात असतील तर ते त्यांच्यामध्ये जे वेगवेगळे वाईट गुण दिसतात, भ्रष्टाचार दिसतो, काही वेगवेगळ्या त्यांना दिसतात, पण जेव्हा ते भाजपमध्ये प्रवेश करतात तेव्हा ते स्वच्छ, एकदम चरित्र स्वच्छ, सगळे एकदम व्यवस्थित होऊन असं निघतात, असा एक त्यांचा विश्वास आहे.
वॉशिंग पावडर.
आणि तुम्ही सांगितलं दिग्गज, बरोबर माझी फाईट आहे. खरं म्हणजे नेते कोणी दिग्गज नसतो, त्यांना जनता दिग्गज बनवत असते. पण आता तुम्ही बघितलात मंद्रुपची परिस्थिती जरा तुम्ही बघितलात किंवा गटातील परिस्थिती बघितलात, दिग्गजांचे मुलं आहेत हे नेते, त्यांचे जे पूर्वज होते ते दिग्गज होते, हे नाही, ह्यांच्या कामामध्ये पण दिग्गजता दिसत नाही, ह्यांच्याकडे थेट जनतेमध्ये संवाद नाही.
हम्म विकास कामं मोठ्या प्रमाणात झालेले नाही आहेत.
कुठे झाले सर? तुम्ही स्वतः तुम्ही बघत असतात, तुमचे रिपोर्ट कंटिन्यू तुम्ही दाखवत असतात. मी पण पत्रकार आहे, बारा तेरा वर्षापासून या पत्रकारितेच्या माध्यमातून या मंद्रुप परिसर असेल, वांगी असेल, वडकबाळ असेल, तेरा मैल असेल किंवा मंद्रुप जिल्हा परिषद गटातील ते बाकीच्या गावामध्ये मी वेळोवेळी शेतकऱ्यांची आवाज मांडतो.
हो.
परवाच जे तीन चार महिन्यापूर्वी जे पाऊस आला होता त्यामध्ये आमच्या मंद्रुपमधील विटाई नगर असेल, संजय नगर असेल, शिक्षक सोसायटी असेल, अनेक भागामध्ये संजय नगर, त्या शाळे महात्मा फुले शाळेमागील देशमुख भा देशमुख नगर आहे, भीमनगर आहे, इंदिरानगर आहे, अशा सर्व ठिकाणी लोक त्रस्त होते. अनेक लोकांना, अनेक वृद्ध लोक अक्षरशः चिखलामध्ये पडले सर. चांगले सुशिक्षित शिक्षक लोक त्रस्त होते. किमान ह्या गावामध्ये आता आमच्या गावात परंपरेनं सत्ता आहे, जे राष्ट्रवादीचे नेते आहेत त्यांच्याकडे सत्ता असून सुद्धा ते कुठेतरी कमी पडलेले आहेत गावामध्ये. लोकांना ते भरपूर आश्वासने दिले. तुम्ही बघितलं पंधरा दिवसापासून गावामध्ये पाणी नाही आणि जिल्हा परिषद पंचायत समिती निवडणूक लढण्यामध्ये हे व्यस्त आहेत. मला सांगायचं काय, तुम्ही निवडणुका लढताच कशासाठी? जनतेचे प्रश्न सोडवायचे नसतील, फक्त निवडणुका आले, हातात जोडले, लोकांना भावनिक केलं म्हणजे खरं म्हणजे निवडणुका होत नसतात. लोकांचे समस्या जे आहेत ते समस्या निवारण करण्यासाठी त्यांच्याकडे जाऊन त्यांचे विचार घेऊन त्यांना विकास द्यायला पाहिजे. मंद्रुप हा सेंटर आहे दक्षिण सोलापूरमधील, जे इथं आणि बाजारपेठ आहे मुख्य म्हणजे, आणि भरपूर पैसा सुद्धा हे ग्रामपंचायतीला भेटतो. पण विकासामध्ये तुम्ही बघितलं मंद्रुपच्या रस्त्याची कशी अवस्था आहे, गटारीची अवस्था कशी आहे. निवडणूक ग्रामपंचायत निवडणुकीनंतर सहा महिन्यामध्ये पाणी देणार होते सत्ताधारी, पण पाणी अजूनही गावामध्ये पाणी नाही, तीन वर्ष होऊन गेले.
मंद्रुप गावामध्ये या समस्या मागील आठ ते दहा वर्षापासून आहेत असं आमच्या निदर्शनास येत आहे, बरोबर आहे?
नक्की.
मागील आठ दहा वर्षापासून ह्या समस्या म्हणजे थोड्याफार प्रमाणात आहेतच.
हो.
मग आपण त्यांना जागे करण्यासाठी म्हणजे इतर पक्षातले काँग्रेस पक्ष असेल किंवा इतर भाजप असेल, या सत्ताधाऱ्यांना जागा करण्यासाठी आपण कुठेतरी कमी पडतोय का?
नाही, कुठेही कमी पडत नाही. मी एक सामान्यांचा मुलगा आहे आणि जनता ही सामान्यच आहे. आणि जे तुम्ही म्हणला त्यांना दिग्गज, हे दिग्गज कशासाठी आहेत? ह्यांच्याकडे चांगले चांगले गाड्या आहेत, पेट्रोल पंप आहेत, मोठमोठे कारखाने आहेत, हे ह्यामुळे हे दिग्गज होऊ शकत नाहीत. दिग्गज ही मंद्रुप गटातील जनता आहे, सर्वसामान्य जनता आहे, ज्यांना पोटाची खिळगी भरण्यासाठी सकाळी लवकर उठावं आणि घरातून बाहेर पडावं लागते. कधी ते तीन चारशे रुपये कमवून आणले तर त्यांचं पोट भरतो. खरं म्हणजे हे समस्या असताना सुद्धा त्यांना पाणी येत नाही, त्यांना वीज रात्री आमच्या गावामध्ये तुम्ही बघितलं तर गाव कुठे दिसत नाही तुम्हाला. ते शंभर रुपयाचे बल्ब लावतात, ते बल्ब आठ दिवसात बंद होतात. बल्ब आणायचे, हे करायचं, ते करायचं, ह्याच्यामध्येच आमचं गाव, आमचं मंद्रुप कसं असायला पाहिजे. आमच्या मंद्रुपमधील नेत्यांची दूरदृष्टीच नाही आहे. मंद्रुप घडवायला खूप चांगला स्कोप आहे काम करण्यासाठी, पण इथं त्या लेवलचे नेते होत नाहीत. त्यांना कारण काय आहे, सतत सत्ता दिल्यामुळे त्यांना कामं करण्याचं काय गरज आहे म्हणतात ते. लोक आमचंच ऐकतात ना, आमच्यावर लोकांचा विश्वास आहे म्हणतात, पण कामच नसल्यावर लोक पुन्हा त्यांच्यावर ओरडाओरडी करत बसतात. यावेळी आम्ही उभारलोय, सर्वसामान्यांचा मुलगा आहे, शेतकऱ्यांचा मुलगा आहे, जनतेचं प्रेम आणि विश्वासामुळेच मला पक्षाने उमेदवारी दिलेली आहे. खासदार प्रणिती शिंदे यांनी मला हे विश्वास दाखवून बाळासाहेब शेळके साहेब असतील, आमचे अर्जुन अण्णा टेळे असतील, गुरुसिद्ध मेत्रे मामा असतील, या सर्वांचा विश्वास, शिफारस त्यामुळे मला उमेदवारी मिळाली आहे. आणि तुम्ही बघत आहात, मी जिथे जिथे जातो लोकांनी मला आशीर्वाद देऊन सांगत आहेत, असं मला एवढं प्रोत्साहित करत आहेत की तुम्ही सच्चा कार्यकर्ता आहे, तुम्ही उच्च शिक्षित आहेत, तुम्ही लढाऊ आहेत, तुम्ही तुम्हाला आम्ही आशीर्वाद देणारच. ह्यावेळी तुम्ही कोणी काय करू दे.
थोडक्यात प्रत्येक नागरिकांचा तुम्हाला उत्स्फूर्त असा प्रतिसाद मिळतोय.
यस यस लोक फिरतील. कसं आहे, सत्ताधारी भाजप असल्यामुळं काही दबाव त्यांच्या लोकांवर असते आणि हे सत्ताधारी असल्यामुळं कसं आहे, अनेक वर्षापासून यांचे संपर्क असतात, पण हे क्रांती शांतीनं होणार आहे. लोक बाहेर पडणार नाही, कोणासाठी खोटे व्हायला तयार नाही. पण मतदानाच्या दिवशी सात तारखेला तुम्हाला नक्कीच कळेल की आशीर्वाद कुणाला देणार आहेत.
या नागरी समस्या पाहता यंदा या निवडणुकीत परिवर्तन अटळ आहे असं तुम्हाला म्हणायचं आहे का?
नक्कीच परिवर्तन परिवर्तन करणार ही जनता आहे. आता जनता सुशिक्षित झालेली आहे, त्यांना त्रास सहन होत नाही सर. अगोदर कसं होतं, एखादा नेता सांगितला चला रे ह्याला मारा म्हणत होते, पण आता तरुण वर्ग जे आहे, लहान लहान मुलं, सात आठ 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 वर्षाची मुलं विचारत आहेत हे गटर कशा आहेत, हे रस्ते असे का?
म्हणजे लोक आता फार जागरूक झालेले आहेत.
नक्कीच जागृत झाले, त्यामुळे तरी हे काँग्रेसचं वातावरण तयार झालेलं आहे. तुम्ही सर्वे केलेलाच आहात, तुम्ही कुठेही जावा, ह्यावेळी काँग्रेसला मतदान करायचं का? कारण आमच्यासारखे सर्वसामान्यांच्या घरात उमेदवारी काँग्रेस पक्षाने दिली. खाली अनंत मेत्रे आहेत पंचायत समितीसाठी आणि तिकडे आमचे शांताबाई हनुमाने ताई आहेत. हे फक्त सेवा करण्यासाठी आम्ही हे निवडणूक लढवत आहेत सर. आम्हाला स्टंटबाजी करायचं नाही, नेता व्हायचं नाही. आम्हाला शेतकऱ्यांच्या बांधावर सर्वसामान्यांच्या घरापाशी जाऊन त्यांची समस्या जाणून घ्यायचं आहे. आणि तुम्ही मला अचानक उमेदवारी भेटली नाही, तुम्हाला माहित आहे निवडणुकीमध्ये तिकीट मिळवण्यासाठी काय काय करावं लागतंय, सगळे पैसे करोड रुपये आहेत का विचारतात, गाड्या आहेत का विचारतात, पण माझ्या पक्षाने माझं काम बघून, माझी तळमळ बघून मला उमेदवारी दिलेली आहे. यामुळे या मंद्रुप गटातील वातावरण, यामुळे आजूबाजूच्या परिसरात पण काँग्रेसमय वातावरण झालेलं आहे.
खासदार प्रणितीताई शिंदे या तुमच्या येथे प्रचार सभेसाठी येणार आहेत का किंवा कसे?
हे बघा, खासदार ताईंनी ह्या मतदारसंघामध्ये विशेष लक्ष घातलेलं आहे, जेणेकरून त्यांनी परवाच आमची गावभेट दौरा झाला आणि त्या गावभेट दौऱ्यामध्ये खासदार ताईंनी सकाळी आठ वाजता चालू केलेला गावभेट दौरा पूर्ण संपूर्ण गाव, नऊ गावं त्यांनी कव्हर केले आणि ते लोकांचं प्रोत्साहन बघत शेतकऱ्यांचे जे प्रोत्साहित होते जे काँग्रेससाठी, ताईंनी, आमचे ताई हे सक्रिय खासदार आहेत. तुम्ही गेल्या दहा वर्षामध्ये बघितलं असाल, देशाचे नेते सुशीलकुमार शिंदे साहेबांचा पराभव करून ते खासदार कधी दिसलेच नाही हो, कुठे दिसले का एका गावात असं व्हिजिट करून लोकांच्या समस्या जाणले का? पण प्रणितीताई हे लोकसभेचे खासदार असून सुद्धा छोट्या छोट्या गावामध्ये त्यांचं लक्ष आहे. ते त्यांच्याकडे काय कारखाना नाही, काय डेऱ्या नाहीत, सोसायट्या नाहीत, काय नाही. ते एक महिला जी आहे ना, आम्ही त्यांच्यामध्ये आता तुम्ही बघता महिला एक एक महिलेविरुद्ध सगळं जिल्हा झालेला आहे, तरी आमचे ताई आहे ना हे कुठं कमी पडत नाहीत लढायला. तुम्ही बघितलं पार्लमेंटमध्ये सुद्धा त्यांनी शेतकऱ्याविषयी असतील, विविध भागासाठी ते कामासाठी त्यांचं आवाज असतोच कंटिन्यू. आणि ताईंचाच आशीर्वाद आम्हाला आहे, साहेबांचा आशीर्वाद आहे, तालुक्यातील नेत्यांचा आशीर्वाद आहे, यामुळं चांगलं वातावरण चालू आहे आणि नक्कीच आमचा विजय ह्याच्यामध्ये होणार आहे.
मंद्रुप जिल्हा परिषद गटातील मतदार तुम्हाला तुम्हालाच निवडून द्यावे का निवडून द्यावे या संदर्भात आपण थोडक्यात जरा माहिती द्या.
नक्की का निवडून द्यावे याचा अर्थ काय, माझ्यासारख्या सर्वसामान्य व्यक्ती हा सदैव हा सामान्य जनतेमध्येच आहे. मला ह्यांच्यासाठी काहीतरी करायचं आहे. सर्वात महत्त्वाचं मा माझं शिक्षण झालं आहे एम ए इतिहासमध्ये आणि M A mass communication and जर्नलिझमचा me student आहे. शक्यतो लोक डिग्र्या घेऊन नोकरीसाठी बाहेर पडतात. माझे अनेक मित्र आहेत हो, घर सोडून गाव सोडून ते नोकरीसाठी दहा पाच हजार रुपये कमवण्यासाठी पुण्या मुंबईसारख्या शहरामध्ये गेलात. त्यांना आवडत नाही आपल्या आई वडिलांना सोडून, आपल्या भावांना सोडून, आपल्या गावाची माती सोडून जाणं आवडत नाही. पण मजबुरी अशी आहे की या तालुक्यामध्ये असेल, ह्या गावामध्ये असेल, त्यांना रोजगारासाठी काही नाही आहे. त्यामुळं त्यांचे जेव्हा फोन येतात मला, माझे मित्र आहेत अनेक मित्र, ते सांगतात मंद्रुप कधी सुधारत नाही, कधी सुधारत आहे का नाही, मंद्रुप असाच आहे, मी लहानपणापासून बघतो, चाळीस वर्ष झाले असाच आहे, लोकही तेच आहेत, नेतेही तेच आहेत, परिवर्तन कधी होत आहे का नाही. तुम्ही मंद्रुपचं स्टँड जरी बघितलं तर सत्तर वर्षापासून तो तसाच आहे. तिथं आमच्या कॉलेजचे मुली येतात अनेक. आता आमचे दिननाथ कमळे गुरुजी जे होते त्यांनी शिक्षणाचा जाळा या दक्षिणामध्ये पेरून नाही रे वर्गासाठी त्यांनी जे योगदान दिलेले आहे, त्यामुळं ह्या ठिकाणी शिक्षणाचं क्षेत्र झालेलं आहे, आरोग्य क्षेत्र आहे, पोलीस स्टेशन असल्यामुळे ह्या लोकांची गर्दी असते, मोठमोठे बँका या गावामध्ये आहेत, तहसील कार्यालय आहे, पण बाहेरच्या येणाऱ्या लोकांसाठी ह्या गावामध्ये काही सुविधा नाही.
काही स्कोप नाही.
तुम्ही बघितलात मोठं बाजारपेठ आहे, भरपूर जनावरांचा व्यापार होतो, शेतकरी वर्ग येतात, कर्नाटक असतील, गुलबर्ग असतील, ते लोक येतात, पण बाजारपेठेमध्ये गेलं तर त्यांना पाणी प्यायला पाणी नाही हो गावात, पाणी नाही आहे, अस्वच्छता आहे, शौचालय एक सार्वजनिक शौचालय या मंद्रुप गावामध्ये नाही, ही एक शोकांतिका आहे. कशासाठी निवडून द्यायचं ह्या लोकांना? तुम्ही मला जे विचारलात ना सर, त्यांनी जेव्हा येतील तुम्हाला इतक्या वर्ष निवडून दिलाय आम्ही आणि आता का निवडून द्यावं?
नाही, नक्कीच हा प्रश्न आम्ही प्रत्येकालाच विचारणार आहोत.
नक्की. आणि मी सर्वसामान्यांचं काम करणार आहे, मला कुठले नोकरी करायची नाही, मला क्रांती करायची आहे. मी सामान्यांचा मुलगा आहे पण स्वाभिमानी आहे. मी पत्रकार होऊन सुद्धा काँग्रेस का निवडलो? काँग्रेसचीच हे देशासाठी आता गरजेचं आहे. बीजेपीला हरवण्यासाठी ही काँग्रेस सक्षम आहे. जिथं अजूनही बीजेपी पोहोचली नाही तिथं काँग्रेसचा विचार जिवंत आहे. त्यामुळे भविष्यामध्ये जेव्हा काँग्रेसला जे भाजपला विरोध करणार आहे तो काँग्रेसच आहे. त्यामुळं आमच्यासारखे जे सर्वसामान्य कार्यकर्ते, इमानदार कार्यकर्ते जेव्हा काँग्रेसमध्ये असून लोकांपर्यंत जर आपले विचार पटवून काँग्रेसचे योगदान जे सांगितले तर नक्की परिवर्तन होणार आहे. देशामध्ये पुन्हा एकदा काँग्रेसची क्रांती होणार आहे.
सध्या मोदींची लाट आहे, मोदींची हवा आहे, किंवा परवा आपण बघितलं सोलापूर महानगरपालिकेच्या निवडणुका झाल्या, भाजपने घवघवीत यश मिळवलं.
तर त्या निकालाचा परिणाम या सोलापूर जिल्हा परिषद आणि पंचायत समिती निवडणुकीवर होणार का, किंवा तुम्हाला काय वाटतं?
हे बघा, लाट आणि जे तुफान आहेत हे काही काळासाठी असते आणि समुद्र सदैव शांत असतो, ते व्यवस्थित ते सगळे नाव जहाज वगैरे ते सगळ्यांना नियंत्रित करतो.
स्थिर राहतात.
आणि जेव्हा लाट आणि जे तुफान येतात ते उद्ध्वस्त करतात. हो, तुम्ही अनेक त्याच्यामध्ये मच्छीमार वारले जातात, त्यांना निधन, त्यांचा अपघात होतो. पण जेव्हा शांत समुद्र जेव्हा क्रांती करत असतो तेव्हा सगळ्यांना न्याय देण्याचा प्रयत्न समुद्र करतो. तसा एखादा लाट आली होती ते मोदी साहेबांच्या नावाने, पण मोदींची लाट आली पण त्यांनी केले काय देशामध्ये? देशामध्ये काय केलं? त्यांचे खासदार असतील, आमदार असतील, जात, धर्म, द्वेष हेच कामं केले. शिक्षणासाठी त्यांचं योगदान नाही आहे, आरोग्यासाठी काय आहे? कोरोनासारखी महामारी येऊन गेली, त्या महामारीमध्ये सगळे काँग्रेसने बनवलेले दवाखाने, शाळा जे काही असतील ते कामाला आले ना. डॉक्टर आज विदेशामध्ये जे गेलेले लोक आहेत ते काँग्रेसने दिलेल्या शिक्षण संस्थेमुळं आणि अनेक कारखाने जे आहेत हे त्यांच्यामुळे ते आज विदेशामध्ये नोकरी करत आहेत. फक्त काय झालं होतं, तरुण पिढी थोडी भरकटली होती या द्वेषभराच्या राजकारणामध्ये. त्यांना कळत आहे आता दहा पंधरा वर्ष झालं बापाच्या जीवावर मुलं आजही बसून खात आहेत, त्यांना नोकऱ्या नाही आहेत. बापाने कमावलं आणि पोराने घालवलं, अशी परिस्थिती या देशामध्ये झालेली आहे. काँग्रेसने बघा तुम्ही, भारत जेव्हा स्वतंत्र झाला होता बत्तीस ते तेहतीस कोटी लोकसंख्या होती, या देशामध्ये सुई तयार होत नाही होती. आज परिस्थिती बघता आपण दोन हजार चौदा पूर्वी हा देश महासत्ता होईल असं कलाम साहेबांनी स्वप्न बघितलं होतं, पण अचानक आमच्या देशाची सूत्रे भाजपकडे गेली आणि आता देशामध्ये महासत्ता तरी सोडा विसरलेत लोक. फक्त आमची महागाई कमी जरी केले, तुम्ही बघितलात गॅसचे दर किती वाढलेत, इंधन दरवाढ किती झालंय आणि जे काही आहेत ते महागाई, शेतकरी जे आहेत, देश हा कृषीप्रधान देश आहे, आपली अर्थव्यवस्था ही शेतकऱ्यावर आहे, पण आज शेतकरी दुखी आहे.
हो.
शेतकऱ्यांच्या उलट त्यांच्या विरोधातच कायदे आणले होते त्यांनी, तीन कायदे. त्यावेळी दिल्लीमध्ये आम्ही दिल्ली दौरा ते क्रांती केलो, आम्ही तिथं बसून आंदोलन केलं, त्यांना काळे कायदे मागे घ्यावं लागलं. हे सरकार आहे ना शेतकरी विरोधी आहे आणि सर्वसामान्य विरोधी आहे. मला सांगा आज सोन्याचा भाव किती वाढलाय सर? बघा, सोने श्रीमंत लोक सोनं घेऊन आपल्या मुलीचं लग्न करू शकतात.
हो.
हीच भावना गरीब सर्वसामान्यांच्या मनामध्ये असते की माझ्या मुलीला मी थोडंफार काय सोनं लग्नामध्ये घालावं. पण सोन्याचा दर कुठं सत्तावन्न हजार, कुठे एक लाख ऐंशी हजार. सर्वसामान्य व्यक्ती एक अर्धा तोळा तरी सोनं घेऊ शकतो का? त्याच्याही मुलीला वाटतं ना माझा बाप, माझी आई माझ्यासाठी सोनं घ्यावं, माझं लग्न चांगलं करावं, माझं शिक्षण चांगलं व्हावं. पण आजची तुम्ही परिस्थिती बघितलं तर एवढं महागाईनं त्रस्त झालेले आहेत. आजच सीतारामन यांनी म्हटलं कोण गरीब राहिलं नाही देशामध्ये. तुम्ही बघा स्टेटमेंट आहे त्यांचं, म्हणजे अर्थमंत्र्यांचं स्टेटमेंट हे दुर्दैव आहे.
भविष्यात काँग्रेसची जर सत्ता आली केंद्रामध्ये तर सोन्याचे भाव उतरणार का?
शंभर टक्के उतरणार. काँग्रेस काँग्रेसनं आणि इंदिरा गांधींनी म्हणल्यात काँग्रेस का हात गरीबो के साथ, आणि इंदिराजींना जेवढं काम केलेलं आहे गरिबांसाठी हे कुठल्याही पंतप्रधान भविष्यामध्ये सुद्धा करू शकत नाही. हा, गरिबी हटाव हे इंदिरा गांधींचं होतं, पण भाजपवाले गरिबांना हटवायला.
गरिबांच्याकडे न्यायच नाही हो. ह्यांनी फक्त बघा, ज्यांच्याकडे पैसा आहे, ज्यांच्याकडे फॉर्च्युनर मोठे गाड्या आहेत, जे काही त्यांचे जे काही धंदे वगैरे असतील त्यांना ते उमेदवार दिले. सर्वसामान्य उमेदवारांना संधी नाही आहे. तुम्ही बघितलात, सगळं बघत आहात, तुम्ही पत्रकार आहात आणि तुमचं योगदान या देशासाठी गरजेचं आहे सर. पत्रकारांनी या देशासाठी क्रांती केली आहे. या देशाला लिहून त्यांनी इंग्रजांच्या विरोधात एक हे केला होता. मी पत्रकारितेमध्ये अजूनही पत्रकारिता करतो. ना जुआ किसी ने खरीदे है ना कलम किसी का गुलाम, या तत्वाचा मी पत्रकार आहे. आज पत्रकारांची गरज का आहे म्हणजे देशामध्ये जे जनतेचे प्रश्न आहेत, शेतकऱ्यांचे प्रश्न आहेत, गरीब सामान्य जनतेचे, मजुरांचे, ह्यांचे प्रश्न मांडायला कोणी पत्रकार पुढे येत नाही. काही मोजके पत्रकार सोडले, विलास बडे सारखे, रवीशजी सारखे, निखिल वागळे सारखे एक मोजके पत्रकार सोडले तर ह्यांच्या समस्या मांडायला कोणी नाही सर. मग हे समस्या मांडणार कोण? हे काँग्रेस मांडते म्हणून तेवढं तर पार्लमेंटमध्ये आवाज उचलतात म्हणून म्हणून चाललेलं आहे. जेव्हा विरोधकच संपेल तेव्हा देश हुकुमशाहीकडे जाईल, हुकुमशाही राजवट येईल ना. एक हाती सत्ता म्हणजे काँग्रेस जेव्हा सत्तेमध्ये होती त्यांना वाटत होतं विरोधक मजबूत व्हावा, पण हे बीजेपी सरसकट विरोधक संपवावा असं त्यांचा विचार आहे. लोकशाहीला मजबूत ठेवण्यासाठी विरोधकही तेवढा मजबूत असावा आणि राहुलजींच्या माध्यमातून तुम्हाला पार्लमेंटमध्ये दिसत आहेत विरोधक मजबूत आहेत. त्यांना सर्व प्रश्न आता निवडणूक आयोगावर त्यांनी बोलले होते, त्यांचं काय उत्तर भेटलं नाही त्यांना ईव्हीएम सारख्या विषयावर घेऊन. पण आपल्याला हे देशाला पुन्हा एक चांगल्या मार्गावर नेण्यासाठी काँग्रेसची गरज आहे असं मला वाटतं.
आपल्या मतदारांना आमच्या चॅनलच्या माध्यमातून आपण काय आवाहन कराल?
नमस्कार, मी सर्व मतदारांना एक विनंती करतो, एक आव्हान करतो, तुमचा मुलगा महमद शेख यांची पत्नी सना कौसर महमद शेख यांना एक सर्वसामान्य असताना सुद्धा पक्षाने तुमच्याच विश्वासावर मला उमेदवारी दिलेली आहे. तुम्हाला माहीत आहे मी अचानकपणे येऊन तुमच्या समोर मतं मागत नाहीत. मी बारा तेरा वर्षापासून तुमच्यासाठी लढत आहे आणि तुमचा मुलगा आहे, तुम्ही सामान्य आहेत, मी पण सामान्य आहे. लोक अनेक काही लोक म्हणत होते ह्याच्याकडं काय, ह्याच्याकडं कायच नाही हो, एक गाडी आहे टू व्हीलर, ह्याच्याकडं काय, ह्याला ह्यानी निवडणूक लढणार कसं? मी आमच्या पक्षातील काही लोकांना सांगितलं, माझ्याकडे मतदार आहेत, माझ्यावर प्रेम करणारी जनता आहे, मला सर्व धर्मीयांचं प्रेम आहे. मी अल्पसंख्याक जरी असलो तर मला सर्व धर्म, मी कुठल्या जात पात मानत नाही. मी छत्रपती शिवशाहू फुले आंबेडकर यांच्या विचाराने प्रेरित आहे, त्यांना विनम्र त्यांच्या विचारांसमोर अभिवादन करतो असतो आणि मी काम करत असतो. त्यामुळं मला असं कधी वाटत नाही की मी गरीब आहे आणि कमजोर आहे, मी स्ट्रॉंग आहे सर. माझी गरिबीच माझी ताकद आहे. कारण मी जेव्हा लोकांमध्ये फिरतो ना, लोक माझ्याशी काही अपेक्षा ठेवत नाहीत आणि मतदान करतो तुम्हाला म्हणून सांगतात ते स्वतःहून, आणि तुम्ही आमचे नंतर तुम्ही काम करणारच आहात हे विश्वास त्यांच्यामध्ये आहे. इतरांचं कसं आहे, ते चार दिवस येतील, पुन्हा पाच वर्षासाठी गायब होतील, हे तरी तुम्ही बघत आहात. पण महमद शेख हे जमीन स्तरावर काम करणार आहे. मंद्रुप असो, मंद्रुप गटातील सर्व गावामध्ये मी कंटिन्यू व्हिजिट देऊन त्यांचे जे काही समस्या असतील, छोटे मोठे जे काही आहे, मी ते निवारण करण्यासाठी खासदार ताई आहेत, ते त्यांच्या माध्यमातून परवाच दोन डीपीचा प्रश्न होते, सगळे तीस चाळीस लोक आमदार साहेबांच्याकडे पण गेले होते, पण त्यांनी सौर ऊर्जा करा, हे करा असं त्यांना सांगितलं असं ते म्हणत होते. पण मला जेव्हा कळलं, मी ताईंच्याकडे घेऊन गेलो त्यांना आणि ताईंनी डायरेक्ट त्यांना एस्टिमेट काढायला सांगितले. ते काम आता एक महिना दोन महिन्यामध्ये त्यांचं काम मार्गी लागेल सर. मला काम करायचं सर, आशीर्वाद घ्यायचा आहे, जनतेची समस्या मला मांडत राहायचं, बाकीचं मला नेता व्हायचं नाही, मला स्टंट करायचं नाही. मी सर्वसामान्यांचा आशीर्वाद घेऊन मी ह्यांसाठी काम करणार आहे, ह्यांचा आशीर्वाद घेईन. मला काहीतरी या गावासाठी, या जिल्हा परिषद गटातील गावासाठी करायचं आहे म्हणून मी कुठं नोकरीला गेलो नाही, ह्यांच्या सेवा करेन आणि मी इमानदार आहे, तुम्हाला पण माहिती आहे. मी ह्या सर्वांच्या आशीर्वादामुळं नक्कीच का यशस्वी होईन आणि माझे दोन्ही सीट जे खाली आहे पंचायत समिती ते पण निवडून येतील असं मला विश्वास आहे.
हे आहेत मंद्रुप जिल्हा परिषद गटातील काँग्रेसचे उमेदवार सौ सना कोसर शेख यांचे पती पत्रकार तथा काँग्रेसचे जिल्हा सचिव आहेत ना, काँग्रेसचे जिल्हा सचिव महमद शेख यांना आपण नवभारत न्यूज एक्सप्रेसच्या माध्यमातून त्यांना निवडणुकीसाठी शुभेच्छा देऊयात आणि थांबूयात.
सचिव.
धन्यवाद.
धन्यवाद.